कबनूरमध्ये डेंगू सदृश आजाराचे थैमान, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. कबनूर येथील प्रभाग क्रमांक 1 मधील सत्यराज नगर गल्ली नंबर 1 व दत्तनगर गल्ली नंबर 8 मध्ये मिळून एकूण 11 ते 12 जणांना डेंग्यूची लागण झाल्याचं समोर आलं आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यातील काही रुग्ण हे सरकारी तर काही खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहेत.
पावसाळा सुरू होण्यापूर्वी ग्रामपंचायतीने सदर भागातील गटारी स्वच्छ केल्या नाहीत, कचरा उठाव केला नाही, त्यामुळे या भागात घाणीचे व अस्वच्छतेचे साम्राज्य पसरले. ठिकठिकाणी गटारींचे सांडपाणी तुंबले, त्यामुळे डासांच्या उत्पत्तीत वाढ झाली आहे. तर पाणी साठवण्याच्या कंटेनरमध्ये डेंग्यूच्या डासांच्या अळ्या असल्याचं निदर्शनास आलं. या प्रभागातील नियोजन हे स्वतः ग्रामपंचायत सदस्य करत असल्याचे समजते. दरम्यान ग्रामपंचायत प्रशासनाने या भागात प्रतिबंधात्मक उपाय म्हणून धूर फवारणी सुरू केली आहे. तर प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं या भागात तातडीने सर्वे सुरू केला आहे. पाणी भरलेले व आळ्या आढळून आलेले कंटेनर रस्त्यावर ओतून टाकण्यात येत आहेत. डास व आळ्या होऊ नयेत यासाठी करावी लागणारी उपाययोजना याची माहिती रहिवाशांना देण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी टिपू सनदीसह अजित लटके, कबनूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.